म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही तो एक बेडू कोरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती नाही तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी काय तुझी वडिलांची पार्श्वभूमी काय आणि आमच्यावरती बोलतोस मी कोणावरती बोलतोयस त्यांना तळुरे पहिलं नक्की एक कोणतरी बाप ठरवा याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय एक कोणतरी ठरवा स्वतःचा मुलगाच असा बाहेर निघाला असल्यामुळे ना त्यांना बाकी सगळे असेच दिसणार पेंगवीन कोंबड्या हे असेच दिसणार स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही म्हणून आमचं तोंड उघडायला लावू नका पहिला स्वतःची मुलाची अवस्था बघा आणि हा राग माझ्यावर येणं अपेक्षित आहे ना कारण का डिनोबद्दल मी माहिती देतोय दिशाशाल्ह्यांबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय म्हणून नितेश राणे खटकणार तुम्हाला स्वतःच्या मुलाला स्वतःच्या मुलाचे थेर अगर कमी केले नसते कमी केले असते नाईट लाईफवर थोडा कंट्रोल ठेवला असता तर हे आज आज एवढा शिवाय शाब दुसऱ्याने द्यायची गरज भासली नसती म्हणून मला अभिमान आहे की मी हिंदुत्वाचं काम करतो हिंदू समाजाचं काम करतो आणि म्हणून मुल्ले मौलवेंना खुश करण्यासाठी नितेश राणेवर टीका करायला लागते हे माझ्यासाठी मेडल आहे ना